Fakt Marathi, Fakt Marathi.
भास नाही, मी स्वतः अक्कादांना पाहिलंय आणि तुम्ही म्हणताय की मला भास झाला म्हणून.
ठीक आहे, तुम्ही म्हणता ते खरं आहे असं मानलं तर अक्कादानी इथेच कुठेतरी असायला हवं की नको?
पण भाऊजी, मी माझ्या डोळ्यांनी अक्कादांना पाहिलंय खरंच.
हे बघा वहिनी,
नाही पण मला काय वाटतं, वहिनींचं खरंही असेल, कारण अक्कादांकडे दैवी शक्ती आहे, त्या भेटल्याही असतील त्यांना.
ठीक आहे, आपण तसंही मानूया. अक्कादा यांना भेटल्या, अक्कादा काय म्हणाल्या?
अक्कादा बोलल्या असत्या माझ्याशी खरं तर, पण त्यांना बघितल्यावर मला इतका आनंद झाला ना की की त्या आनंदाच्या भरात मी ओरडलेच नुसते.
घ्या. काय चाललंय सतीश, मला काही कळतच नाहीये. एनिवे वहिनी, तुम्ही जरा विश्रांती घ्या, तुम्हाला बरं वाटेल. पाटील चला.
चल.
आई, तू बस, मी तुझ्यासाठी चहा करून आणतो. काळजी करू नकोस, बस.
अजिंक्य, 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 काय झालं? का रडतोयस तू? कोणाचे फोटो?
अक्कादांची आणि निलूची खूप आठवण येते ना तुला? सांग ना, तू बोलत का नाहीयेस? असं गप्प काय असतो?
काय बोलू चित्रा, माझ्या आयुष्यात मला खूप जवळ असणारी माणसं माझ्यापासून दूर केली. हेच नातं होतं का माझं आणि अक्कादांचं? एका क्षणात संपणारं. अक्कादांचं जर माझ्यावर एवढं प्रेम होतं तर ते कुठे चालले आहेत? त्यांनी एका शब्दाने मला सांगायला नको होतं.
खरंच अक्कादांचं असं कुणालाच काही न सांगता निघून जाणं सगळ्यांनाच धक्का बसला. आणि त्यात निलूनही जायला नको होतं. हो ना अजिंक्य?
काय केलं असतं तिने ते थांबून? काय केलं असतं? ह्या गावातल्या लोकांनी तिचं जगणं मुश्किल करून टाकलं असतं.
हो, तेही खरंच आहे, मला चांगलं माहिती आहे. पण अजिंक्य, मला ना पूर्ण खात्री आहे, तुला असं निलूपासून खूप दिवस नाही दूर राहावं लागणार, कारण ती तुझ्यापासून नाही दूर राहणार. ती तुला नक्की भेटेल.
नक्कीच माझी नीलू मला नक्कीच भेटणार लवकरच.